आज आपण बॅचलर तिळगुळाची वडी बनवणार आहोत. या वड्यांना बॅचलर तिळाची वडी असं नाव का दिलं असेल हा प्रश्न तुम्हाला पडला असेल, कारण की ह्या वड्या बनवायला अतिशय सोपी आहेत. जे बॅचलर आहेत ते सुद्धा अगदी आरामात बनवू शकतात. तिळगुळाच्या वड्या बनवण्यासाठी नाही आपल्याला गुळाचा पाक बनवायचा आहे, नाही गूळ वितळवून घ्यायचा आहे. जास्तीत जास्त दहा मिनिटांमध्ये ह्या वड्या बनवून तयार होतात, त्यामुळेच मी याला बॅचलर तिळगुळाची वडी असं नाव दिलेलं आहे. तुम्ही ह्या वड्या बघू शकता, खूपच खुसखुशीत होतात आणि अजिबात चिकट होत नाहीत. चला तर मग बॅचलर तिळाची वडी बनवायला सुरुवात करूया. सर्वात आधी ज्या ताटामध्ये आपण ही वडी सेट करणार आहोत त्या ताटाला तूप लावून घ्यायचं आहे. इथे मी एक चमचा एवढं तूप टाकून घेतलेलं आहे. हे तूप पूर्ण ताटावरती व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. तूप लावल्यामुळे वडी ताटाला चिकटत नाही आणि इझिली डिमोल्ड होते. नंतर वडी आपण एखाद्या वाटीच्या मदतीने पसरवून घेणार आहोत, तर वाटीच्या खालच्या बाजूला सुद्धा आपल्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे. ताट आणि वाटीला तूप लावून झालेलं आहे. आता आपण लगेचच वड्या बनवायला घेऊ. तर तिळगुळाच्या वड्या आहेत म्हटल्यावरती सर्वात आधी आपल्याला तीळ लागणार आहेत. इथे मी अनपॉलिश तीळ घेतलेले आहेत, तुम्ही पॉलिश तीळ सुद्धा घेऊ शकता. इथे मी मेजरिंग कपने एक कप एवढे तीळ घेतलेले आहेत. तुम्ही कुठल्याही घरातल्या वाटीने एक वाटी तीळ घेऊ शकता. फक्त तीळ घेत असताना ते मोजून घ्यायचे. आता आपल्याला हे तीळ भाजून घ्यायचे आहेत. तर गॅसवरती मी एक कढई ठेवलेली आहे. मध्यम आचेवरती कढई हलकीशी गरम झाल्यानंतर घेतलेले एक कप तीळ आपल्याला यामध्ये टाकायचे आहेत आणि मध्यम आचेवरती मस्त खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. मध्यम आचेवरती तीळ भाजायला जास्तीत जास्त दोन ते अडीच मिनिटच लागतात, खूप जास्त वेळ लागत नाही. तीळ भाजून होत आले की ते असे उडायला लागतात, तडतडतात. तर अशा वेळेस समजून जायचे की तीळ आपले भाजून झालेले आहेत. आता याला एका ताटामध्ये आपण काढून घेऊ आणि हे तीळ आता आपल्याला थंड करून घ्यायचे आहेत. इथे तीळ माझे पूर्ण थंड झालेले आहेत. थंड झालेले हे तीळ मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये टाकायचे आहेत. तीळ टाकून झाल्यानंतर झाकण लावून घ्यायचं आणि मिक्सरला मिक्सर चालू बंद करून तिळाची आपल्याला फक्त भरड करून घ्यायची आहे. या भरडमध्ये एखादा तीळ राहिला तरी सुद्धा चालेल. खूपच बारीक पावडर केली तर तिळाची वडी खाताना थोडीशी ताळ्याला चिकटण्याची शक्यता असते. अगदी चार ते पाच वेळेस मिक्सर चालू बंद केलं ना तरी सुद्धा भरड आपली बनवून तयार होते. वाटलेले तीळ आपण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवून देऊ. आता आपल्याला गूळ लागणार आहे. ज्या कपने आपण तीळ मोजून घेतलेले आहेत त्याच कपने किंवा त्याच वाटीने आपल्याला गूळ सुद्धा मोजून घ्यायचा आहे. एक कप तिळासाठी आपल्याला एक कप गूळ लागणार आहे. म्हणजेच तीळ आणि गूळ हे समप्रमाणात घ्यायचे. आता घेतलेला हा गूळ आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचा आहे, म्हणजे तिळाच्या भरडमध्ये टाकायचा आहे आणि परत मिक्सर ऑन ऑफ करत आपल्याला गूळ आणि तिळाची भरड छान एकत्र करून घ्यायची आहे. तीळ आणि गूळ छान एकत्र करून झालेले आहेत. इथे माझं एक सांगायचं राहिलं की गूळ घेत असताना तो चिरून घ्यायचा किंवा मग किसून घ्यायचा, म्हणजेच तिळाबरोबर तो व्यवस्थित एकत्र होतो. एकत्र करून घेतलेले तीळ आणि गूळ एखाद्या कढईमध्ये काढून घ्यायचे आहेत आणि सर्वात कमी आचेवरती चमच्याने एकसारखं ढवळत राहून आपल्याला तीळ आणि गूळ थोडेसे गरम करून घ्यायचे आहेत. गूळ जसा जसा गरम होतो तसा तो वितळायला सुरुवात होते, त्याचमुळे या मिश्रणाला मस्त बाइंडिंग येते किंवा एक ओलसरपणा येतो. आतापर्यंत आपण यामध्ये तुपाचा अजिबात वापर केलेला नाही, त्यामुळे एक चमचा तूप यामध्ये टाकायचा आहे आणि परत एकदा छान सर्वात कमी आचेवरती एकत्र करून घ्यायचं आहे.
गुळ आणि तिळाचं मिश्रण एकसारखं ढवळत राहून फक्त एकच मिनिट झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता की याला मस्त ओलसरपणा आलेला आहे. चेक करण्यासाठी थोडंसं मिश्रण हातावरती घ्यायचं. इथे तुम्ही बघू शकता की याला मस्त ओलसरपणा आलेला आहे, मस्त बाइंडिंग आलेली आहे. याचाच अर्थ वड्या थापण्यासाठी मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. लगेचच आपल्याला हे मिश्रण तूप लावून घेतलेल्या ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. गॅस बंद करून झाल्यानंतर इथून पुढची प्रोसेस ही थोडीशी फास्ट करायची. गरम गरम असेल तर मिश्रण मस्त पातळ असं आपल्याला पसरवून घेता येतं. सुरुवातीला हे मिश्रण मी हाताच्या मदतीनेच थोडंसं पसरवून घेतलेलं आहे, पण हे खूप जास्त गरम असल्यामुळे हाताला चटका बसतो. त्यामुळे तुम्ही एखाद्या उलटण्याच्या मदतीने किंवा ज्या वाटीला आपण तूप लावून घेतलेलं आहे त्या वाटीच्या मदतीने सुद्धा पसरवून घेऊ शकता. तूप लावून घेतलेल्या वाटीने याला मी छान पातळ असं पसरवून घेतलेलं आहे आणि वरचा भाग सुद्धा मस्त प्लेन असा करून घेतलेला आहे. तुम्हाला इथे वडी जेवढी पातळ किंवा जेवढी जाड हवी त्यानुसार तुम्ही याला पसरवून घेऊ शकता. वड्या पाडण्यासाठी आपल्याला हे मिश्रण सेट करून घ्यायचं आहे, म्हणजे पूर्ण थंड करून घ्यायचं आहे. इथे मी याला फक्त एक तासच सेट होण्यासाठी ठेवलेलं होतं. इथे मिश्रण आपलं पूर्ण थंड झालेलं आहे. आता लगेचच आपण याच्या वड्या पाडून घेऊ. चाकूच्या मदतीने चौकोन आकारामध्ये मी याच्या वड्या कापून घेत आहे. तुम्हाला हवं त्या आकारामध्ये तुम्ही याच्या वड्या कापून घेऊ शकता. गोल आकारामध्ये किंवा काजू कतलीचा जो आकार असतो त्या आकारामध्ये सुद्धा कापून घेऊ शकता. वड्या कापत असताना तुम्ही बघितलं असेल की अगदी सहज याच्या वड्या कापल्या जात आहेत. मिश्रण अजिबात ठिसूळ झालेलं नाही, चौकोन आकार सुद्धा अगदी परफेक्ट आलेला आहे आणि तूप लावलेलं असल्यामुळे वड्या सुद्धा अगदी सहज निघत आहेत, अजिबात ताटाला चिकटत नाही आहेत. इथे आपल्या तीळ आणि गुळाच्या वड्या खाण्यासाठी तयार झालेल्या आहेत. लवकरच मकर संक्रांत सुद्धा येत आहे, त्यामुळे या पद्धतीने तिळगुळाच्या वड्या नक्की करून बघा. आणि तुम्हाला या सोप्या पद्धतीने बनवलेल्या तीळ आणि गुळाच्या वड्या कशा वाटल्या हे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा, बेल बटन दाबून ऑलवरती क्लिक करा.